जालना लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या निवडणूक प्रचार नियोजनात पैठण विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीने जोरदार मोर्चे बांधणी करून प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे दिसत आहे. आज पैठण शहरात तिन्ही पक्षाच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आलाय. विशेष म्हणजे उमेदवार श्री काळे यांना शहरासह ग्रामीण भागात सर्वधर्मीय नागरिक व मतदारांचा सुरुवातीपासूनच वाढता पाठिंबा, समर्थन मिळत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री अनिल पटेल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते इब्राहिम पठाण, तालुका अध्यक्ष विनोद तांबे, रवींद्रदादा काळे, रामनाथ चोरमले, डॉक्टर कांचन कुमार चाटे, शहर अध्यक्ष मी निमेश पटेल, मोहम्मद हनीफ भाई, रावसाहेब नाडे, योगेश जोशी, युवा नेते संभाजी पाटील काटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी आमदार संजय वाघचौरे, डॉ तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, उमेश पंडुरे, युवा नेते विशाल वाघचौरे, गोविंद तात्या शिंदे, किरण शिंदे, गौरव आठवले, जितेंद्र अटक, लतीफ कुरेशी, शिवसेना ठाकरे गटाकडून शहर प्रमुख अजय परळकर, तालुका प्रमुख मनोज पैरे, ॲडव्होकेट किशोर वैद्य, उपतालुका प्रमुख परसराम खोपडे, उपजिल्हा प्रमुख अंकुशराव रंधे, दत्तात्रय गोरडे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, सौ राखीताई परदेशी, ज्येष्ठ नेते प्रकाश वानोळे उपस्थित होते. वरील सर्व नेते यांनी वॉर्ड, प्रभाग, गण, सर्कल निहाय कॉर्नर बैठका, सभा, मेळावे घेऊन सक्रिय योगदान दिले व देत आहेत. यामुळे पैठण शहर व ग्रामीण भागातील निवडणूक संपर्क कार्यालयातील दैनंदिन कामकाज गतिमान झालंय. प्रतिनिधी रईस मिल्ली, बुलंद आवाज, पैठण.